आणि एकनाथ खळसे जावई यांना अटक केली जी बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे मुळामध्ये पोलिसांच्या विषयी प्रश्न माझ्या मनामध्ये ते तुमच्या माध्यमात हो पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही त्या ठिकाणी कुठलाही आदळ आपट नाही गोंधळ नाही डान्स नाही काहीही नाही का, का घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी ज्याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असं पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच बनावं लागेल म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी समोर बदनाम करण्याचा प्रयोजन काय या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात पकडलं जात काही पकडलं दुसरा भाग असा याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे विज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफ मधले हे व्हिज्युअल सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचे तर अजिबातच नाही परंतु या ठिकाणी महिलांचे चेहरे दाखवले पुरुषांचे चेहरे दाखवलेले आणि एक त्याच्या माध्यमातन याच्यामधन कशी बदनामी करता येईल अशा सर्व सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांचा गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये हे त्यांच्यावर गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही ते वैद्यकीय क्षेत्रातले नावाजलेलं नाव आहे अशा स्वरूपामध्ये खोट त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखवलाय त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामध्ये दिसत आहे त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये तर सापडलेलं आहे आणि तिलाही माहिती नाही असं ते म्हणते जे काय असेल पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होत यांनी तर काही त्या ठिकाणी यांचं बाळगलेलं नव्हतं यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होत आणि यांना साक्षीदार करायला पाहिजे होत खरं आहे की नाही परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं कर्नान वारंवार प्रांजल खेळलकरचं नाव घेणं एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे काही मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का किंवा अल्कोहोल सापडल दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा पाहिला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल आपले आपल्या डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल हवा तस पोलिसांकडे येतो हा मीडियाकडे कसा आला आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्जचा रिपोर्ट का नाही येत आहे अजून ड्रग्जचा रिपोर्ट यायला पाहिजे होता मग ड्रग्स चा रिपोर्ट येत नाही अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे एखाद्या वेळेस ड्रग्जच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा कारण ससूनच नाव या संदर्भामध्ये अग्रेसर अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकरच्या संदर्भात आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोहोलचा या संदर्भामध्ये जर अहवाल हा येत नाही अल्कोहोल दोघांनी घेतलं त्यात नाव येत आहे की प्रांजल खेळलकरांनी या जाव आहेत नाव युनरांनी मीडियाला खरं काय खोटं काय ते माहीत नाही परंतु यामधून जे माझ्या जावायाने मला सांगितलं की मी कधी आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही आताही ड्रग घेतलेले नाही असं त्यांनी म्हणजे मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं खोटं समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामध्ये व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले पण महत्वाची गोष्ट अशी आहे की माझ्या जाव्याने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी मी त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेस मधले पोलीस त्यांचे पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे विज्य व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं ते बोलती ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे आपल्याकडे त्याचे व्हिडिओ ज्या वेस्टर्न हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टर्न हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले संध्या रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टर्न हॉटेलला आले वेस्टर्न हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग आहे त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेरेच्या मध्ये जे हे प्लेन पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसत आहे एकंदरीत हा प्रकार संशयास्पद ह्या ठिकाणी पोलीस इतकी तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स दिसतात लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा कारण तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा कारण काही हनी ट्रॅप झाला म्हणा त्याची इतकी गौभाव त्या के ठिकाणी केलं त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत था सरकार का करत नाही एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसत आहे चित्र की इथे वारंवार वारंवार खळसेंचे जावे खळसेंचे जावे अरे असेल तर त्याच्यामध्ये कार्यवाही करा मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही जर सत्य असेल तर कार्यवाही करायला माझी येणार नाही पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिले पाहिजे पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे कि कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल बाहेर आले कोणी केले त्यांच्या समोर के पोलिसांनी जे केले फोटो काढले पोलिसांनी फोटो लगेच मीडिया आले पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्र करेन सातच्या पलीकडे दुसरा आठवा होताच पोलिस त्याच व्हिडिओ करायचे आणि जनतेसमोर ते मांडायचे याचा उद्देश तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे त्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला एक लॅपटॉप चार वर्षापर्यंत जुनाही तुम्ही घेऊन गेले आणखी काही घेऊन जायचं पण त्या मोबाईल मध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे पोलिसांना कोणी अधिकार दिला फॅमिली फोटो छापायचा माझ्या पर्सनल लाईफ मध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे आहेत कुणीतरी याच्या मागे सूत्रधार आहे पोलीस बावड्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण गोष्टीची सफल चौकशी झाली पाहिजे यासाठी केलं पाहिजे सफल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये कोर्टामध्ये काही येईल तर होईल त्याच्याबद्दल नाही पण संशयाला अनेक ठिकाणी आहे कारण दोन ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता मग टू पॉईंट सेवन करणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे मुळात सातत जण बसलेले आहे तिथे कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे कोणत्याही प्रकारचे लेझर बिझर सारखी लाईट नाही आहे कोणत्याही प्रकारच्या दारूच्या फार दारू मोठे भंडार नाही आहे ते शेकडो माणसं असतात त्याला रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे माझं समज आहे मग पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेहू पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे मुनाकरण खडसेंना बदनाम करण्यासाठी झालेलं आहे कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं मी वारंवार वारंवार सरकारचे बाहेर आणतोय रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले आहेत यांचं तोंड कसं बंद करून टाकायचं यांना बदनाम कसं करायचं यासाठी राहिलेलं आहे षडयंत्र

न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही जे काही आहे त्या सत्तेसमोर येईलच त्याच्या माध्यमात पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ आज लढा चालू राहणार ज्या सत्या आहेत त्या चालू राहणार समाजासमोर आम्ही मांडणार माझा वारंवार सांगितलेलं या ठिकाणी वार की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये हनी ट्रॅपच्या संदर्भात जे प्रभुत्व लढा सांगतो त्याचे उत्तर सरकार का देत नाही त्या सिरीचं काय एवढं हे होत नाही मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे त्याने मला ते दाखवलेली आहे पण बार्गेनिंग मध्ये तो त्याने सांगितलं ते मी दाखवलं होतं प्रफुल्ल लोढाने स्वतः सांगितलं खडसे खडसनने दाखवलं होतं त्याने सांगितलेलं आहे स्वतः त्याची सीडी आपल्याकडे आहे पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे त्याने दिलंच नाही असं त्यांनी सांगितलं मी दिलेलं नव्हतं मग जे त्याने ते पाहिलेलं आहे त्याच्या त्यांच्याकडून चर्चा करावी चौकशी करावी तो भाग वेगळा होता मी त्या भागावर बोलणार नाही मी आज स्वतः एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जाबाईंनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाहत असे असे ना असे असे व्हिडिओ कॅमेरा आमच्याकडे आहे तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही त्या बांधाव त्या तो प्रकार मागचा त्या प्रकाराचा छडा लावूच आणखी नाशिकच्याही प्रकरणाचा लावूच आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेलं आहे हॅनिकॉप्टर संदर्भामधलं दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे ते खात्री करू आपण तिथं लोकल चॅनलला प्रकाशित केलेलं आहे महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे चाललेले आहेत पुढे येऊन बनामले दिसतोय पण याचा अर्थ असा होणार आवाला बदनाम करायचं खर्च गृहमंत्री गृहमंत्री तेही मंत्रीच आहे आणि पुण्याची सिथी केलेलं आपल्याला मला असं कोणावर आरोप करायचा नाही जोपर्यंत न्याय आहे आणि जोपर्यंत निकालापर्यंत येत नाही तर त्याच्याबद्दल काही तथ्य येत नाही तो पर्यंत आरोप करणं बरोबर नाही होली जे करताय त्या भूमिकेवर मी प्रश्न चिन्ह केलेला आहे कोण असतात असं आहे मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे मी शोध पत्रिका पाहिजे असं तुम्ही शोधा ना तुम्हालाच आव्हान करतो जे याचे उत्तर मीडियाने शोधाना तुमच्या सूत्राकडून जे माहिती पण तुम्ही येईल बाहेर आज नाही बाहेर नक्की आहे हे तर सरळ सरळ आहे बघा पोलेच यंत्रणा जी असते ते, ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे परंतु अलीकडे हे जे दिसतंय विज्युअल दाखवणं नाव समोर आणणं वारंवार फोटो दाखवणं हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे हे माझा आक्षेप आहे की अल्पलचा रिपोर्ट येतो आणि ड्रग्जचा काय रिपोर्ट येऊ शकत नाही कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी पोरसेकारच्या संदर्भामधला अनुभव आहे मी पुण्या मंत्र्यावर पुण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही आज माझा संशय पोलिस यंत्रणा संशय म्हणजे पोलिस यंत्रणाला पटनावं असं का व्हावं तुम्ही आले की प्रांजल फेवर यांनी असं म्हणता म्हणजे एक प्रांजल फेवरला आरोपी त्याच्यामध्ये बाकीचे आरोपी नाहीत का ज्यांच्या हातामध्ये ड्रग सापडले ते नाहीत का ह्याच्या हातात ड्रग नव्हते ते तर तुमच्या ह्याच्यामधून दिसतंय की हा उभा आहे की बाजूला आमचा जाऊ बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही हे तुमच्याच ह्याच्यात दिसतंय आता ड्रग सेवन केलं की नाही केलं त्याच्यानंतरही ते आल्यानंतर मी बोलेन पण तुम्ही त्याच्या दाद्याने निष्कर्ष जर काढायला लागलं ला आहे तुम्हाला ज्या ठिकाणी सत्ते येईल पोलिसांनी कारवाई केली त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितले की त्यांना वरिष्ठांकडून सूचना होतात अशी अशी घटना घडते आहे आणि त्यासाठी कारवाई करायची आहे तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कारण सर्वसाधारणपणे खालून माहिती येते म्हणजे ग्राउंड लेवलवरती जो कधी कर्मचारी असतो ती माहिती बरोबर सांगण्यात आली असं कसं आहे पोलिसांनी असं म्हटलंय की आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली आहे गोपनीय माहिती प्राप्त वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो कुणीतरी तक्रारदार असतो त्या तक्रारदा नोंद करावी लागतंय माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या आजकाल झाल्या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या आहेत का ह्या प्रत्येक गोष्टीच्या न स्टेशन डायरीत करावे लागतंय स्टेशन डायरीत आम्ही इथं झालो आहे आम्ही इथं चाललो आहे आम्ही इथं करतोय आम्ही इथं गेलो आहे आम्ही इथून आलो आहे हे सगळं स्टेशनरीच हवं असतं सरळ तुम्ही येता यांच्या संदर्भातले कार्यवाही करता आणि त्याच्या मागचे जे घटना आहे या संदर्भामध्ये ते ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे परंतु चौकशीचा भाग आहे आणखी चौकशीमध्ये काय आहे संवेदनशील वातावरण आहे टीका तुम्ही तरी असून सुद्धा तुमच्या खिशात आता मी टाकलायचं तुमच्या खिशात सापडला आत्ता आत्ता तुमच्या खिशामध्ये आहे मला असं वाटतं कोकी नाही को का मी काय तर मी कर आणि त्या महिला काय असं काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे पुढे अधिकार दिला महिलांचे फोटो दाखवण्याचा मला मोबाईल लॅपटॉप मध्ये रिकॉर्ड केला मुद्दा असा आहे की गेले तुमच्या रोगाचा उल्लेख करताय आर्थिक रुग्णांचा करत तुमच्या जावायच्या त्या मध्ये मध्ये असं एक्झॅक्टली काय पोलिसांना काही रिकवर करायचं नसतं पण पोलिसांची पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं मोबाईल घेणं त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं याच्यात काय मिळणार पारिवारिक फोटो मिळाले ते तू बाहेर गेले वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार पोलीस सांगितला गुगलच्या संदर्भात एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे पोलिसांच्या साठे लोटे आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसं काय पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा तो कसं काय पत्रकार परिषदेत या फोटोच्या संदर्भामध्ये गुगलच्या संदर्भामध्ये म्हणजे पोलीस जे करताय ते जाणीवपूर्वक करताय एखाद्या जा जा व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे तो कसं फोटो प्रकाशित करू शकतो जो प्रायव्हेट आहे माझा अधिकार घटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिल्या अधिकार दिलाय माझ्या प्रायव्हेट लाईफ मध्ये तुम्ही वक्तव्य करू शकता मग आता सात जणांची पार्टी देव पार्टी म्हणून घोषित करता यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की तो गी तो थे थे के के कि ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं अंमजे पदार्थ असेल नसेल काही मागणी केली का कारण ससून मध्ये ब्लड सॅम्पल घेण्यात आले त्यासोबत जी काही तर मागणी केली आम्ही ससून एक पत्र अजून दिलेलं नाही आज देणार आहे ससूनला एक पत्र दिले आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीचे सगळी जी काही तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले आहेत त्या सीसीटीव्ही कॅमेरा मला ती माहिती मिळावी एक दुसरं पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल प्रकाशित केलेले आहे त्या व्हिज्युअलची एक प्रथम मला मिळावी कारण ते तुम्हीच काढलेले आहे आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे या गुगल ड्राईव्ह ला कसं केलं बाहेर आहे जाऊ शकतं का पोलिसांनी केल्याशिवाय होऊ शकतं का त्या आमदाराकडे उघडण्याच्या संदर्भातली माहिती आहे ती माहिती आमदारांना फोन देत आहे ते भाजपच्या आमदारांना फोन देतो आहे जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे तर मोबाईल मधली सगळी माहिती बाहेर दर्शक जाते याचा पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतात या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी तुम्ही काय कायदेशीर मी या संदर्भात माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांवरच डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं पण आता हा माझा विषय संपू द्या विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे मी त्या ठिकाणी अशी सरोदे म्हणून जे अॅडव्होकेट आहे त्यांच्याशी काल बोलून नाही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी डिस्कशन केली त्यांनी मला सगळं विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर आपण नुकसानीचा दावा होऊ शकतो पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू नक्की करणार कारवाईनंतर

कानून नदी के जो कार्रवाई चलेगी वो कार्रवाई चलेगी उसके बारे में मेरा कोई कहना नहीं मेरा विश्वास है न्याय देवता पर विश्वास है वैसा तो मेरा पुलिस पर भी विश्वास है पुलिस भी कार्रवाई करेंगे तो अच्छा कार्रवाई करेंगे तो मन का कौतुकी करूंगा उसका अभिनंदन करूंगा पर जो कुछ बातें हो रही है पुलिस की तरफ से वो बातों पर मेरा ऑब्जेक्शन है पहली बात यह है कि जो विजुअल दिखाए जा रहे हैं मैंने इंक्वायरी किया मैंने यहाँ ब्लड कलेक्शन के लिए लिया मैंने पुलिस को लिया ऐसा पुलिस को नहीं नहीं कर सकते कानून नहीं कर सकते दूसरा बात है चेहरे बताते लड़कियों के भी चेहरे बताए विजन में लड़कियों के चेहरे बाहर आए सबके चेहरे चेहरे ऐसे बता नहीं सकता पुलिस एक तो उनके ऊपर कुछ जाना पड़ता है फिर बताना चाहिए पुलिस ने ऐसा क्यों किया तीसरी बात ऐसी है कि पुलिस ने जानबूझकर कर प्रांजल खेवरकर को पहले क्रम का आरोप बताया उसमें बताया पुलिस ने कि इसके ऊपर पहले भी गुनाह दाखिल है हालांकि प्रांजल पर भी एक नहीं है। वो कोई क्रिमिनल आदमी नहीं है वो तो डॉक्टर है एमडी डॉक्टर है उसने कोई गुना किया नहीं रिकॉर्ड है फिर भी पुलिस ने जबरदस्ती झूठा क्यों लगाया क्योंकि इसके ऊपर उनको षडयंत्र करना था तीसरी बात यह है कि जो गूगल ड्राइव है ये गूगल ड्राइव जब मोबाइल आप लोगों ने पुलिस ने जब्त किया मोबाइल ड्राइव जब्त करने के बाद मोबाइल ड्राइवर की सारी चीजें बाहर जो आ रही है मेरे प्राइवेट फोटो आ रहे हैं हम पे बाहर देश में गए उसके फोटो आ रहे हैं पुलिस को क्या अधिकार है कि मोबाइल गूगल के पास का ये सारा का सारा एक एमएलए के पास जो जो भाजपा का है जलगांव जिले का उसके पास जाए ये कैसे गई जब आप क्या रहे? मतलब पुलिस जान बुझ कर अच्छे फैमिली को बदनाम करने की कोशिश कर रही है तीसरी बात है कि अल्कोहल का रिपोर्ट तो आ गया पर ड्रग का रिपोर्ट क्यों नहीं आ रहा है क्योंकि मुझे संदेह है कि ड्रग के रिपोर्ट के बारे में कोई छेड़खानी हो सकती है में अभी-अभी हालांकि छेड़काई हुई और इसलिए दो डॉक्टर आया ड्रग का नहीं आ रहा है मतलब कुछ छेड़कानी हो तो नहीं सकते इसके बारे में करते नहीं है ये मेरे को के ऊपर शंका है पुलिस जो बार बार जो बार बार प्रांजल खबर कर बांजल खबर करती जो लड़की के पर्स में ड्रग मिले ऐसे बोलते ड्रग भी ऐसे वो पर्स में मिला है वो निडी के पर्स में मिला है कोर्ट विजुअल है अपने सामने तो उसके वेट पर्स में मिला है जब पर्स में मिला है तो उसको पहले गुनागर करना चाहिए ना जो पर्सन बाहर खड़े ऐसे जैसे उनको पहले कैसे का बुनिवार कर सकते हैं उनको उनका उल्टा जो है उनको जो साक्षीदार बनाना चाहिए था पर ये जान बुझ कर, कर रहे हैं और बार बार जो पुलिस बार बार आ रहा है रेव पार्टी बता रहे रेव पार्टी की व्याख्या क्या है एक सात लोग बैठते है घर में समझो ऐसा पकड़ के बियर पीते हैं या और कुछ पीते हैं जो भी है सात लोगों के बाद रेव पार्टी हो सकती है रेव पार्टी की कोई व्याख्या है तो बार बार रेव पार्टी रेव पार्टी रेव पार्टी पुलिस को बदनाम पुलिस ने बदनाम करने के लिए कर रेव पार्टी का नाम दिया हाँ मैं समझता हूँ की कन्या घर में घर को, में कोई बैठा तो अगर रेव पार्टी बनेंगे महाराष्ट्र में नहीं पूरे देश भर में घर में बैठकर बर्थडे मनाना और कोई बनाना पांच साल घर के फैमिली के लोग बैठना ऐसा तो बार बार होता रहता है गुना शहर में तो ये बहुत बार ना दिखा है कि रेव पार्टी के लिए मतलब घर में बैठे लोग हैं तो पार्टी में मनाना गुना है अगर कोई अमली पदार्थ होगा तो ठीक है गुना है पर इसके बारे में उसने ड्रग अगर सेवन किया ही नहीं होगा तो इसके बारे में उसका नाम बार बार क्यों उछाला जा जाए जब तक कि आपके पास रिपोर्ट नहीं आता आप क्यों ये बार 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 रिपोर्ट आने के बाद इसको कानून कानून होना ही चाहिए मैं सहमति दूंगा कि कानून उसको सजा मिलनी चाहिए मेरा हम तो इसने मैं नहीं बोलूंगा कभी भी नहीं बोलूंगा पर ये सब सब हो रहा है हम लोगों को डराने के लिए हो रहा है क्यों हो रहा है डराने के लिए कि मैं खुद महाराष्ट्र में हनी ट्रैप और ये लड़कियों के संदर्भ में गिरीश महाजन मंत्री है उसका नाम ले रहा हूँ और भी कई मंत्रियों का नाम ले रहा हूं और यह बहुत सारे ले रहा है इस बारे में सब हो रहा है और इस बारे में सर तो मेरा शक है मेरा शक है। मैं कभी इसके ऊपर न्याय देवता पर मेरा विश्वास है पुलिस पर मेरा अभी भी विश्वास है पर ये प्रश्न जो हो रहे हैं उसके कानून जब बाहर हो रहे हैं इसलिए उनको क्वेश्चन पूछा है चलो अभी बहुत हो गया भाई चलो क्या में जा जा अभी आज के न्यायालय आज, आज के न्यायालय में क्या होता है उसके बाद फिर मिलेंगे अभी कुछ नहीं बोल रहा हूँ चलो नाश्ता वास्ता करके जाओ Thank you.